महाराष्ट्राला आणि कोल्हापूर जिल्ह्याला अभिमान वाटावा असा एक उपक्रम खरं तर वारणा नगरमध्ये संपन्न होतोय आणि त्याची माहिती तुमच्या सगळ्या लोकप्रिय मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी खरं तर आज तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं गेले. मला अतिशय आनंद होतोय की सातत्यानं काही ना काही चांगलं करायची परमेश्वराच्या कृपेनं आणि ह्या परिसरातल्या अनेक सहकाऱ्यांच्या वतीनं जी संधी मिळते, असाच एक उपक्रम खरं तर राजमाता जिजाऊंच्या बारा तारखेला होणाऱ्या जयंतीच्या निमित्तानं आज वारणा नगरीमध्ये संपन्न करायचा प्रयत्न सुरू आहे. सगळ्यात अगोदर मला सांगितलं पाहिजे की ही संकल्पना कोडोली गावचे आमचे शिक्षक समीर काळे सर खरं तर यांच्या प्रचंड मोठ्या मेहनतीतून आणि हे मोठं शिवधनुष्य उचलायचं जे धाडस त्यांनी दाखवलं, कारण अकरा एकरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी साकारणं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं असणारं जे दैवत आहे त्यांच्या रांगोळीच्या रूपानं जागतिक विक्रम नोंदवणं असा हा एक आगळा वेगळा उपक्रम सगळ्या शिवप्रेमींच्यासाठी, महाराष्ट्रासाठी एक मोठा ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण खरं तर संपन्न होणारा हा उपक्रम आहे. ह्याच्या अगोदरचं जे मला वाटते वर्ल्ड रेकॉर्ड मोठ्या रांगोळीचं जे झालं ते मिर्झापूरमध्ये मला वाटते ई व्ही एम मशीनची प्रतिकृती त्या माध्यमातून ते रेकॉर्ड करायचा प्रयत्न झाला आणि ती रांगोळी मला वाटते तीन लाख ऐंशी हजार स्क्वेअर फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी ती रांगोळी साकारली गेली होती. आज मला वाटते हे पाच लाख स्क्वेअर फुटापेक्षा जास्त किंवा एक्झॅक्ट सांगायचं झालं तर किती चार लाख ऐंशी हां चार लाख पंचावन्न हजार स्क्वेअर फुटाच्या दरम्यान आताची ही रांगोळी वारणा नगरमध्ये ह्या ठिकाणी संपन्न होते. आणि आम्ही वारणा समूह फक्त त्यांना मदत करणं, सहकार्य करणं, जिथं जिथं त्यांना अडचणी येतात, ज्या गोष्टी कमी पडतात त्या पुरवणं, अशा दृष्टीनं एक एका मोठ्या उपक्रमामध्ये सहभागी होत असताना आम्ही त्यांना सहकार्य केले. त्यांनी अतिशय कल्पकतेनं खरं तर कागदावरचं हे शिवछत्रपतींचं जे चित्र आपण रांगोळीच्या स्वरूपात साकारणार आहे त्याचे सगळे डायमेन्शन्स अकरा एकराच्या प्रपोर्शनमध्ये कसे होतील त्याचा अभ्यास करणं आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काम जे खरं तर त्यांनी केले की साडेतीनशे महिलांच्यामध्ये खरं तर ह्या उपक्रमाच्या बद्दलच्या असणाऱ्या भावना, विचार पोचवणं आणि त्यांना या उपक्रमासाठी ट्रेन करणं, बाबा ही रांगोळी कशी टाकायची, तुम्ही काय मदत करू शकाल, अशा दृष्टीनं खरं तर प्रचंड कष्ट म्हणजे या सगळ्या महिलांना ट्रेन करणं, त्यांच्यामध्ये जागृती करणं, त्यांच्यात प्रचंड मोठा उत्साह निर्माण करणं, असं हे काम खरं तर अनेक दिवस ते साकारतायत. मला वाटते अनेक महिला जे ह्या ग्राउंडच्या आज जे तुम्ही बघताय तर एक खडासुद्धा ह्या ग्राउंडवर राहू नये, स्वच्छता तर सगळी होईलच, पण रांगोळी टाकत असताना असे एक प्रचंड उन्हात दिवस दिवसभर ह्या महिलांनी काम करून खरं तर एक प्रचंड आपली श्रद्धा आणि ह्या वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमातून असणारं शिवछत्रपतींच्या वरचं प्रेम खरं तर त्यांनी ह्या उपक्रमामध्ये साकारायचा प्रयत्न केलाय. आणि मला अतिशय आनंद होतोय की कोल्हापूरमधनं शिवछत्रपतींच्या रांगोळीच्या माध्यमातून हा जागतिक विक्रम होतोय आणि म्हणून सगळ्या आपण मंडळींनी हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवावा आणि ह्या उपक्रमाच्या पाठीमागं लोकांच्या सदिच्छा शुभेच्छा मिळवून देण्यामध्ये मदत करावी अशी तुमच्या सगळ्यांच्याकडनं आमची माफक अपेक्षा आहे. त्या प्रिपरेशनचं काम आता गेले पंधरा ते वीस दिवस झालं सुरू आहे आणि रांगोळीची सुरुवात म्हणजे त्यांनी आता आखून घेणं, ह्या छोट्या छोट्या आता तुम्ही ते दोरे बांधलेले जे बघताय हे सगळं आखून घेण्याचं काम त्यांचं बऱ्यापैकी सुरू आहे. आणि मला वाटतं एक परवा दिवशीपासून किंवा कालपासून रांगोळी प्रत्यक्षात टाकायची सुरुवात आता त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तुम्ही परवा बघितलं असलं तर जवळजवळ पस्तीस टन रांगोळी ह्या उपक्रमासाठी लागणार आहे. आणि त्यांनी ते अगदी म्हणजे वर्गणी काढून ह्या महिलांनी कोणी शंभर किलो दोनशे किलो असे सुद्धा लोकांनी प्रचंड मोठा म्हणजे हे इन्व्हॉल्वमेंट लोकांची मोठी आहे. म्हणजे जसं या साडेतीनशे महिला आणि त्यांना मदत करणाऱ्या शालेय स्तरावरच्या एक चार पाचशे मुली ह्या प्रत्यक्ष काम करतायत, पण अनेक लोकांनी सढळ हातानं त्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं ठरवलंय आणि असं एक वेगळं स्वरूप खरं तर ह्या जागतिक रेकॉर्डच्या निमित्तानं त्या ठिकाणी साकारतं. साधारण आता सव्वाशे फूट उंचीवर ड्रोन कॅमेरा घेऊन त्यातनंही रांगोळी दाखवायची आहे लोकांना बघायला येणाऱ्या, आणि तशा प्रकारचं मग एक मोठी स्क्रीन आपण या ठिकाणी करायचं ठरवले आणि ती रांगोळी प्रत्यक्ष त्या स्क्रीनवरनं आपल्याला ड्रोनच्या माध्यमातून दाखवायची व्यवस्था आणि ते रेकॉर्ड करायची व्यवस्था त्यांच्या नियमाप्रमाणे I P S दर्जाची, I S दर्जाची दोन तीन अधिकारी, प्रामुख्यानं मीडियामध्ये त्याचं कव्हरेज, हे जे काही नियम आहेत जागतिक रेकॉर्डचे जे त्यांनी आता नोंद केले त्याच्या अनुषंगानं तो सगळा बारा तारखेचा कार्यक्रम. आणि मग ह्या ज्यांनी ज्यांनी ह्या महिलांनी कष्ट घेतले त्यांचे सत्कार आणि एक तुम्ही मला वाटतं एक छोटासा कार्यक्रम ठेवलाय ना ह्याचा स्वराज्य गाथा म्हणून एक कार्यक्रमानं, असं ते बारा तारखेच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे.
उपस्थिती आता प्रमुख नाही, पण आता मी प्रामुख्यानं म्हणजे सी एम, दोन्ही डी सी एम आणि राज्यपाल ह्या चौघांना आज पत्र लिहून अशा प्रकारचा उपक्रम संपन्न होतोय आणि त्याला तुमच्या प्रत्यक्ष तुम्ही भेट द्यावी किंवा तुमच्या संदेश द्यावा अशा स्वरूपाचं आज कॉर्डिनेशन केले. त्याप्रमाणे ह्या सगळ्यांचे संदेश येतील आणि आम्हाला अजून अंदाज येईना झालाय की रांगोळी एकदा घातल्यानंतर म्हणजे वारं येणार, अमुक येणार, तमुक येणार, कारण हे मोठं ओपन ग्राउंड आहे. तर त्यामुळं किती दिवस ती रांगोळी आपण लोकांसाठी ओपन ठेवता येईल याचा अजून अंदाज येईना. त्यामुळं आम्ही त्या घोषणा अजून केलेल्या नाही. पण जर असं वाटलं की आपण एक पाच दिवस ही रांगोळी ओपन ठेवू शकतो लोकांना बघायसाठी, तर मग कदाचित सतरा तारखेला राज्यपाल येणार आहेत कोल्हापूरला कॉन्व्होकेशनच्या कार्यक्रमासाठी. तर ते काल मला राज्यपाल म्हटले तर असेल तुमचा उपक्रम चालू तर मी कोल्हापूरला सतराला येणार आहे, तर मी एखाद्या वेळेस भेट देईन असं काल तिने सुतोवाच केले.